आज स्पेशल डे आहे, सो आम्ही आज त्याचा स्पेशल photoshoot करणार आहोत.
To you. Happy birthday to you.
नमस्कार सगळ्यांना, मी आहे डॉक्टर संचाली. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. आज माझ्या बाळाला 6 महिने पूर्ण झालेले आहे. मी आत्तापर्यंत विशेष काही त्याच्याबद्दल यूट्यूबवर अपलोड केलं नव्हतं, पण मी म्हटलं आज स्पेशल डे आहे, सो आम्ही आज त्याचा स्पेशल photoshoot करणार आहोत. म्हणजे मी ह्याच्या पहिले 5 मंथचं पण केलेलं आहे, पण 6 मंथचं स्पेशल करणार आहोत. होपफुली तुम्हाला मी तिथे नेईन. त्यापूर्वी आपण पहिले तयारी करू घरची, म्हणजे सकाळी पतिदेव वगैरे गेले आणि मी एक स्पेशल बनवलेलं आहे काहीतरी. खूप दिवसाची मला बनवायची होती ॲक्च्युली दही भेंडी. ती मी आतापर्यंत केली नव्हती, मी पहिल्यांदाच केली. आणि ती कशी केली मी त्याच्यावर एक यूट्यूब शॉर्ट टाकलेला आहे, ते तुम्ही नक्की बघा. सो मी आता तयारी करते जाण्याची, कारण त्याची पण काही थोडे बहुत तयारी करावं लागेल आणि आमच्या दोघांची पण, मोस्टली आमच्या दोघांची तिथे photoshoot नाही होईल, पण एखादा फोटो तर बनता है आज के दिन. सो चला निघूया आणि तयारीला लागूया.
ॲज युज्युअल मी जाण्यापूर्वी सगळी तयारी केलेली आहे. तुमच्या मागच्या ब्लॉगमध्ये पण तुम्हाला सांगितलेलं होतं. आणि पतिदेवनी बघा एकदम सुंदर छान केक आणला होता, खूप इमर्जन्सीमध्ये आणला होता, कारण photoshoot करायचं की नाही थोडंसं नाही हो चालू होतं. आणि बघा आमचं गोंडस बाळ, मी त्याच्याविषयी कधीच अपलोड नाही केलं यूट्यूबवर, कारण मी त्याचा पूर्ण हक्क माझा समजते. जेव्हा वाटेल जेवढं वाटेल तेवढंच मी अपलोड करेल. येणारी ashadhiekadashi मोठी असते, त्यामुळे आम्ही हा थीम ठरवला होता. आणि ते photoshoot वाले म्हणजे ते दोघंही हजबंड वाईफ होते, ते पण खूप छान सपोर्टिव्ह होते. आणि त्यानंतर हा सेकंड photoshoot आहे. मी सगळे फोटो व्हिडिओच्या एंडला तुम्हाला नक्की दाखवेल. हा सेकंड photoshoot ह्याचा होता, कारण आम्ही दोघंही डॉक्टर आहोत, तर मला असं वाटलं होतं एक photoshoot तर त्याचा एका डॉक्टरच्या म्हणजे वेशभूषेत ड्रेसमध्ये असला पाहिजे. सो त्यांच्याकडे हा एक ड्रेस कोड होता, त्यात आम्ही केला होता. आणि त्यानंतर तो पण छान सपोर्ट करत होता. थोडंसं त्याला हसवायचा वगैरे आम्ही सगळे प्रयत्न करत होतो. त्याला थोडंसं डिस्ट्रॅक्ट होत होता तो, काही काही त्याला दिसत होतं बघा आजूबाजूला, तरी पण आम्ही त्याला खेळवण्याचा, त्याला स्माईल करवण्याचा, जेणेकरून फोटो चांगले निघतील असं म्हणून आम्ही त्याला प्रयत्न करत होतो. ते दोघं हजबंड वाईफ पण खूप छान सपोर्ट करत होते आणि त्याला हसवण्याचा प्रयत्न करत होते. फोटो पण खूप छान निघाले, व्हिडिओच्या एंडला तुम्हाला नक्कीच दिसेल. त्यानंतर घरी आलो आणि आजूबाजूचे शेजारी त्याला रोज घेतात, रोज खूप लाड करतात, तर ते पण त्याला हाफ बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी, त्याला विश करण्यासाठी, त्याला आशीर्वाद देण्यासाठी, त्याचं आयुष्य छान जावो आणि त्याला खूप मोठा हो असा आशीर्वाद देण्यासाठी त्याला आले होते घरी. आणि बघा तो केक खाण्याचा प्रयत्न करत होता, त्याला माहीत नाही अजून काय आहे ते, पण आम्ही त्याला सध्या तरी काही देत नाही आहे, कारण आता अजून त्याचं अन्नप्राशन पण व्हायचं आहे. सो पहिले मी आणि पतिदेवनी खाल्लं आणि त्यानंतर म्हणजे एकमेकांना भरवलं आणि त्यानंतर बाकीचे सगळे बसले होते, त्यांना आम्ही बोललो वगैरे, त्यांनी त्याला आशीर्वाद दिला. तो कॅमेऱ्याकडे बघत नव्हता, तर मी म्हणत होते कॅमेऱ्याकडे बघ. सो नंतर छान थोड्या अशा गप्पा मारल्या.
आणि त्यानंतर केक कटिंग केलं आणि सगळ्यांना सर्व केलं. तो पण खूप छान राहिला. थोडा थकला होता कारण बरंच photoshoot वगैरे झालेलं होतं, पण फोटो अगदी सुंदर छान आलेत. व्हिडिओच्या एंडला नक्की न विसरता बघा आणि व्हिडिओ एंडपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडतील. सो बघा.
सो मी काल व्हिडिओचा एंड नाही करू शकले, काल आम्ही खूप थकलो होतो आणि सगळे मग आम्ही जेवून झोपून गेलो. सो आज करते. आणि मला असं वाटते की तुम्हा लोकांना सबस्क्राईबचं बटन प्रेस नाही होत आहे का, कारण सबस्क्राईबर काही वाढत नाही आहे. सो प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल तुम्हाला कळेल, कारण व्हिडिओ आजकाल थोडे टाईम वगैरे काही तेवढं राहिलं नाही आहे. सो प्लीज सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडत असतील तर, आणि नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा. आणि माझं बाळ कसं आहे ते सांगा. सो छान वाटलं व्हिडिओ शूट करून, सॉरी त्याचा photoshoot करून. आणि नव्या दुसऱ्या व्लॉगमध्ये नक्की भेटू. बहुतेक एक सासरची धावती भेट होणार आहे माझी, तो नेक्स्ट व्हिडिओ असेल. सो बघत राहा व्हिडिओ आणि टेक केअर, बाय.